सर्वांना जय शिवराय. आज आपण पैठण नगरीमध्ये जुन्या काळातील लड्डू सावकार यांच्या वाड्यामध्ये उभा आहोत. आजचं पैठण म्हणजेच पूर्वीच्या काळचं प्रतिष्ठान नगरी, एकेकाळी सोन्याचा धूर निघणारी ही नगरी आहे. इथं अनेक प्राचीन राजांनी राजवट केलेली आहे. मराठवाड्यामधलं नांदेड जिल्ह्यामधलं कंधार शहर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील म्हणजे देवगिरी प्रांतातील हे प्रतिष्ठान नगरी ही जुन्या काळामध्ये शालिवाहन राजाची राजधानी होती. प्रतिष्ठान नगरीमध्ये अनेक राजवाडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. ज्या भागामध्ये आपण उभा आहोत या ठिकाणी जुन्या काळातील प्रतिष्ठित वस्ती आहे. पश्चिमेला गोदावरीचा काठ आहे. गोदावरी नदी म्हणजे दक्षिणेची काशी म्हणून जिची ओळख आहे, दक्षिणेची गंगा म्हणून जिची ओळख आहे, ती नदी या ठिकाणाहून जवळूनच वाहते. आणि ज्या भागामध्ये आपण आता उभा आहोत त्याच्या उजव्या बाजूला जर आपण गेलो तर ह्या नगरीला पालथी नगरी असं म्हटलं जातं. हे पालथी नगरी म्हणजे जुनं पैठण, जुनं पैठण म्हणजेच जुन्या काळची प्रतिष्ठा नगरी.
पालथी नगरी म्हणजे आज रोजी ह्या नगरीमध्ये आपण जर उत्खनन केलं तर या ठिकाणी प्रत्येक वस्तू ही पालथी सापडते. म्हणजे जर समजा आपण कुंकवाचा करंडा घेतला किंवा उखळ घेतलं तर हे सगळं पालथं सापडतं, म्हणून हिला पालथी नगरी असं नाव आहे.
तर अशा आपण इथलं जर दगडी बांधकाम पाहिलं, विटांचं रचना पाहिली, ह्या इमारतीमध्ये असलेले हजारो वर्षापूर्वीचं लाकडी चौकट वगैरे जर पाहिल्या तर हे आपल्याला जशाला तशा दिसून येतात. यावरून म्हणजे आजचा जरी मानव स्वतःला प्रगत समजत असेल तरी सुद्धा हजारो वर्षापूर्वीचं बांधकाम बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा अचंबित व्हायला लागतं. ह्या वाड्यामध्ये म्हणजे पैठण आता आपण जिथं उभा आहे ते एक उदाहरण म्हणून हा वाडा, पण पैठण नगरीमधल्या कुठल्याही जर तुम्ही वाड्यामध्ये जर गेलात तर तुम्हाला दगडाच्या भिंतीमध्ये एक मोठमोठाले लाकडी म्हणजे सॉरी जे दगडी रांजण आहे ते रांजण तुम्हाला भिंतीमध्ये बघायला मिळतील. आणि त्या रांजणावर नैसर्गिकरित्याच म्हणजे भिंतीची अशी कमान करून झाकण केलेलं आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये काही जाऊ नये. रात्रीच्या वेळेला पाणी प्यायला जात असताना म्हणजे एक उजेड राहावा म्हणून रांजणाच्या वरच त्या ठिकाणी दिवाबत्तीची सोय करण्यासाठी दिवा लावण्याची जागा आहे. अशा पद्धतीनं थंड आणि आख्यायिकेमध्ये सुद्धा आपण जे म्हणतात ना की स्वतः भक्त म्हणजे पांडुरंगानं, विठ्ठल पांडुरंगानं नाथांच्या घरी रांजण भरल्याची जी आख्यायिका आहे, तर ह्या गोदावरीच्या काठानं अनेक वाडे बघितल्यानंतर जर त्या वाड्यामधली रांजणं पाहिली तर आपल्याला त्या नाथाच्या आख्यायिकेमधलं पांडुरंगाचं जे काही म्हणजे आहे ऐकायला मिळतं तर त्याची तुम्हाला प्रचिती यायला लागते. आज एकनाथ महाराजांचा सुद्धा एक खूप मोठा वाडा आहे, कारण संत एकनाथ हे म्हणजे त्या काळचं गर्भश्रीमंत असलेलं एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि त्या काळचं ते घराणं आहे. म्हणजे ज्यांच्या घराण्यामध्ये वारकरी संप्रदाय होता, वारकरी परंपरा होती आणि दयाभाव हा फार उच्च कोटीचा होता, असे ते संत एकनाथ त्यांच्या या भूमीमध्ये आज आपण या ठिकाणी म्हणजे उभे आहोत.
पलीकडे जर आपण गेलो तिथं एक मातृका तीर्थ नावाचा एक स्तंभ आहे. हा स्तंभ सातवाहन राजांनी बांधलेला आहे. सातवाहन राजांचं एक असं म्हणजे धोरणच होतं की मोठा विजय प्राप्त झाल्याच्या नंतर ते एक आईच्या नावानं, कारण ती एक मातृसत्ताक राज्य पद्धती होती आणि मग ते काय करायचे, एक आईच्या नावानं एक स्तंभ उभा करायचे. असे अनेक स्तंभ तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा प्रतिष्ठानला अनेक वर्षे राज्य झालं, त्यामुळे इथं आपल्याला भरपूर बांधकामं मिळतील. पुराच्या आक्रमणामध्ये, त्याचबरोबर इतर राजांच्या आक्रमणामध्ये प्रत्येक राजाचा जो काही वंश आहे किंवा जी राजवट आहे हे कालांतरानं नष्ट होत असते. परंतु आपल्याला मात्र दीर्घकाळाची खूप मोठी परंपरा आहे. आपण फक्त फार अलीकडचा अगदी 300-400 वर्षापूर्वीपर्यंतचा इतिहास अभ्यासतो. छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासतो, मोगलांचा इतिहास अभ्यासतो, त्याचबरोबर इंग्रजांचा इतिहास अभ्यासतो आणि फार जर मागं गेलो तर महाराणा प्रताप आणि त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण वगैरे जातो. पण याच्याही पलीकडं राजा दाहीर नावाचा इतका पराक्रमी म्हणजे राजा आपल्याकडं 6व्या शतकामध्येच होऊन गेले आहेत. राजा दाहीरचा पराक्रम आपण वाचला पाहिजे. त्याच्याही अगोदर आपण जर गेलो तर वाकाटक राजधानी आहेत, चालुक्य राजधानी आहेत, शिलाहार राजा आहेत, भोज राजा आहेत, यांनी सुद्धा म्हणजे गड किल्ल्याची बांधकामं, मोठमोठ्या राजवाड्यांची बांधकामं आपल्या इथं केलेली आहेत. तर ह्या बांधकामाची शैली आपण पाहिली पाहिजे. थंड पाणी येण्याची योजना, थंड हवा येण्याची योजना, ऊन, वारा, पाऊस आणि पूर यांच्यापासून संरक्षण होणारी योजना.